नमस्कार, जय शिवराय. मी माधव तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तिकडं कुत्तं भुबू चालू आहे तर दिसत नाही. तर आज कुड्यांसाठी गहू भिजत घालायचे आहे, तेच मला धुवायचे आहे, तर ते तुम्हाला दाखवते. आणि कालचा दिवस कसा गेला तो हे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. वेळ भेटला तर आज अपलोड होईल किंवा मग आज नाही ना, म्हणजे उद्या हा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर तेच म्हटलं आता गहू भिजत घालायचे आहे, दोन तीन दिवस आहे तर मग कुड्या होऊन जातील. बाकी तर मग तुमच्यासोबत शेअर करेलच कसं करणार आहे, काय करणार आहे. चला तर मग तुम्हाला दाखवते मी.
तर इथं मम्मी आणि ताई कुरड्यांसाठी गहू साफ करते. साफच आहे पण कुरड्याला कसे एकदम काहीच एक खडा एक काहीतरी घाण कुठलीच त्यामध्ये जायला नको, त्यामुळे मग सर्व साफ करून घेते.
द्या ना आधी पेढा का अर्धा द्या. आता का टाकीच्या वर चढतो काय? Bye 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 bye.
तर तुम्ही म्हणाल पेढे कसे, तर पेढे याचे आहे की पप्पांनी त्यांनी नवीन घराचं काम चालू केलेलं आहे आणि गुढीपाडव्या दिवशी उद्घाटन होतं, पण आमचं जायला जमलं नाही, तर तेच पेढे आमच्यासाठी ठेवलेले होते. तर पिलूला जायचं आहे गावामध्ये कटिंग करण्यासाठी. तर गहू सर्व साफ करून घेतले, त्यानंतर गहू स्वच्छ धुवायचे असते. जेवढे आपल्याला गहू धुता येईल तेवढे धुवून घ्यायचे. म्हणजे काय होतं, कुरड्या व्हाईट येतात, एकदम पांढऱ्या शुभ्र येतात. तेवढं जवळजवळ मी खूप असे खूप वेळेस धुतले असेल, काही विचार करू शकत नाही. दहा पंधरा वेळेस त्यातलं पाणी काढून टाकलं आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम स्वच्छ असे गहू झालेले आहे. आता ही अशीच उन्हामध्ये ठेवणार आहे आणि त्यानंतर मग चार वाजता हे भिजत घालायचे टिपमध्ये, त्यामध्ये हे प्यायचं पाणी टाकून ठेवलेलं आहे आणि फिल्टरचंच पाणी यूज करायचं, कारण आमच्या तिकडे क्षारचं पाणी आहे, त्यामुळे मग त्यामध्ये व्यवस्थित कुरडा येत नाही. त्यामुळे तर हे चार वाजेपर्यंत असंच ठेवणार आहे. त्यानंतर इथं मस्त भरल्या भेंडी भरली भेंडी केलेली आहे मी.
दोन ती दो तीन तुला
तीन कायला दोन. तो काय खाणार आहे का?
हा, दोन दोन त्याचं काय ते का एखादं कागद
घ्यायचं का? पोंगा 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 घेते मग. हे पोराला नका देऊ.
कोणतं?
तर मस्त इथं आईस्क्रीम घेतलेली आहे आणि गावाकडे कसे येतच असते दुपारच्या वेळेला.
बघा आम्ही काय काय पराक्रम करतो. हम्म पाणी आहे का बादलीत? उन्हात पाऊस येऊ लागला आद्विक, इकडे बाजूला इकडे जेवायला. बघा उन्हामध्ये पाऊस येतो, खाली पडलेलं दिसतंय की नाही माहीत नाही, दिसतंय पण वरती काही दिसत नाही. हम्म
तर मस्त पिल्लूला जेवू घातला आणि तो झोपलेला होता तोपर्यंत म्हणलं चला किचन ओटा साफ करून घेते. ते इथं मस्त साफ केलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर मस्त चहा केलेला आहे मम्मी त्यांच्यासाठी. ते सगळेजण कांदे भरत होते त्यामुळे तर हे न जे यूज अँड थ्रोचे कप होते तेच घेतले, म्हणलं फेकून दिले तरीही चालतात. तर हा आधीच्या दिवसाचे व्हिडिओ होते आणि त्यानंतर आज दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे आणि संध्याकाळ झालेली आहे. तर तुमच्यासोबत थोडंसं शेअर करते मम्मी त्यांचं घर कसं आहे, बाहेर कसं वातावरण आहे ते.
तर आता वाजलेले आहे संध्याकाळचे सहा. ही पिल्लूची झोळी आहे, पिल्लू खेळतोय बाबांसोबत, मम्मी पप्पा ते कांदे भरताय. मी झाडून वगैरे घेतलं घर वगैरे सगळं आवरलं, किचन ते आवरून ठेवलं. ही बकेट बाहेर न्यायची राहिली, तर भांडे घासायचे आहे थोडेसे. आणि तुम्हाला पिल्लू दाखवते मी काय करतोय ते. बाहेर आवरायचं बाकी आहे.
पैसे नाही.
काय करतो तू? जा बाबाकडं, तर व्हिडिओ करते. भांडे घासायचे राहिले भांडे.
हो अरविंद, ए अरविंद,
आद्विक बाबा आद्विक, हा
आज काय नाव ठेवतात.
कोणत्या कोणीतून
ए अरविंद, अरविंद, चल बाबा चल बाबा चल बाबा.
काय साठी ले मुंग्या चावले बाई मम्मी.
बारीक मुंग्या दिसते नाही तर.
ते वरच्या रूम मध्ये पण झालंय, खालच्या रूम मध्ये पण झालं. झाडलं सगळं, फक्त इकडं खाली झाडायचं राहिलंय.
भल्या
आद्विक का करतो तू?
आधी आधी पाठ खाते तो आधी तिकडे कुठे चालला? नाही हिंडत ते त्याला इकडे मोकळं रान सांगत हिंडायला तिथे काय हिंडायला नाही, काय नाही इथे हिंडत.
कुठं चालला? गायकड चालला का? गायकड चालला? जा. झालं, भांडी घासायची राहिले दोन्ही घर आवरले, झाडून घेतलं.
भल्या बकरी शेळी इकडं.
मामा ते मामा म्हण नारळ तोडून दे म्हणा, जा नारळ तोडून दे, जा जा. मम्मी मम्मी तिकडे पाय पिलो, मामा म्हणा नारळ तोडून दे जा. कुठे नारळ? नारळ कुठे आहे नारळ?
हा
किती आनंद होतो बघितलं.
हा तिकडे कुठे रे, कुठे रे? हा या ढोंगी ते. हा
कुठे आहे नारळ झाड कुठे?
ए ढोंगी नको. हा इकडे चाल, काढी नको टाकू त्याला. इकडे चाल.
काय
तर पिल्लूला फक्त बाहेर पळायचं असतं, इकडे कसं आतमध्येच असतो, जास्त काही बाहेर जायला भेटत नाही त्यामुळे. आणि तिथं गेलं की त्याला फक्त बाहेर आणि मम्मी पप्पा चालू होतं कांदे भरायचे काम. तर म्हटलं थोडंसं बसले मी आणि तोपर्यंत काही कोणी न कोणी ओळखीचं येतच असतं. तर मम्मी ते सांगत होते, तुला आवाज येतो, ते आमच्या शेजारी राहतात ते होते. आणि पिल्लूचं बघा कसं चालू आहे पूर्ण, म्हणजे त्याला माझा टाईम पूर्ण त्याला बघण्यातच जातो, बाकीचे जास्त काही कामं करायला वेळही भेटत नाही.
हा हा इकडे उभं राहा, इथं उभं राहा, इथं उभं राहा, इथं उभं राहा.
थोडी काढ ते, पिळा पडला पाहिजे तिला.
हे पाय, पाणी घालू घालू किती
नाही लोट आय धर, झाडाला पाणी दे, दे पाणी. हम्म, कुठं धर. हम्म. नारळाच्या झाडाला घाल, नारळाच्या झाडाला. ए आद्विक पिल्लू काय करतो? आ झाडाला पाणी घालतो. चल मी तुला चक्कू तोडून देते, चल. पिल्लू चालू आहे आमच्या झाडाला पाणी घालायचं काम. आणि झाडाचं बुड राहिलं दुसरीकडं, पाणी दुसरीकडे, तिकडे टाक, तिकडे घाल, इकडे घाल, हा असं तिथं.
तर पिल्लूचं असे कामं असतात. इकडं आल्यानंतर मस्त पाणी खेळायचं, इकडं तिकडं सर्वकडं फिरायचं. तेच सर्व आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तेच सर्व बघायला भेटणार आहे आणि कसं आहे तेही तुम्हाला दाखवते.
चाल चाल, हे बघ चक्कू तोडून देते, चल चाल. आद्विक आण नारळ आण इकडं, आण रे. चल लवकर, तिकडून पुढून ये, तिकडून होऊन ये, मामा मारे ना. पडायचं पण. पिकलेला आहे बघ, हा पिकलेला घे, हा घे. आपण स्वयंपाक करू मग, चल. भूक लागली तुला? स्वयंपाक करू ना मग.
तर मस्त हिरवीगार कोथिंबीर आहे ना गोलू, किती छान छान आहे बघ. इकडे किती मस्त भेटते बघ, हे बघ, वाव बघ. आता निवडून काढते मी हा. तर आम्हाला करायची आहे शेपू, शेपू ची भाजी मस्त ताजी ताजी भेटते इकडं. ओली झाली बघ ती फ्रीजमध्ये. काढ सँडल काढ, सँडल काढ, पॅन्ट घाल. तू काय खायचं, डाळ भात बनवू का?
तर आता पिल्लूला पॅन्ट वगैरे स्वतः घालता येते आणि तिथं गेलं ना तर त्याचे इकडं तुम्हाला दाखवलंच मी, तुम्ही बघितलंच असेल, इकडं फिरायचं तिकडं फिरायचं ते चालू असतं. आणि मम्मी त्यांचं कामं चालू होते. तो म्हटलं मला चला स्वयंपाक करून घेऊ. तर मस्त हिरवीगार अशी शेपूची भाजी आणली होती आम्ही, तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल. आणि इतकी छान फ्रेश भेटते, तसं आमच्याकडे इथं भेटतच नाही. आणि मेन म्हणजे ओरिजिनल तर भेटणारच नाही आणि टेस्ट जी गावाकडची असते ती सिटीमध्ये कधीच भेटत नाही. आणि म्हटलं चला आता च कट करून घेते, तर वेळीनेच कट करते, चाकू काही मला सापडेना, तर वेळीने पटपट कट करून घेते. तोपर्यंत पिल्लूही बसलेला होता आणि तो काय करतो बाहेर पळतो गायांकडं शेळ्यांकडं. आणि मांजर तर काय मांजर काही करत नाही, पण कुत्रं धरायचं भीती वाटते, तर त्याची गडबड गोंधळ असंच चालू असतो. त्यामुळे तिथं राहण्यापेक्षा कधी कधी असं होतं नाही थांबलेलं बरं, कारण माझा पूर्ण टाईम त्याला बघण्यामध्येच जातो. आणि असे आम्ही गावाकडे काय करतो, जे इकडं जास्त करून आपल्याकडे चांगलं भेटत नाही तेच तिकडं जाऊन खायचं. माझं हेच असतं की जे चांगलं भेटेल, भाजीपाला झालं, कोणतीही गोष्ट असं तिकडं बनवून खायचं. तर मग म्हटलं चला तर भाजी चिरून घेते, त्यानंतर भाजी बनवणार आहे मी. आणि अजून पुऱ्या पण बनवायच्या आहे, ज्या गुढीपाडव्याला मम्मीने सारण वगैरे भिजवून ठेवलेलं आहे त्या फक्त काही बनवायच्या त्या दिवशी फक्त नैवेद्यपुरते बनवल्या होत्या आणि बाकीच्या बनवायच्या बाकी आहे, तेही तुमच्यासोबत शेअर करते, तुम्हाला दाखवते कशा बनवतात ते. आणि जे लग्नामध्ये बनवतो ना ते थोडेसे वेगळ्या पद्धतीने बनवले जाते आणि ह्या घरी साधे सिंपल म्हणजे ॲज it is तीच पद्धत असते. तर त्यामध्ये काय टाकायचं कसं टाकायचं तेही तुम्हाला दाखवतेच मी पुढे. तोपर्यंत भाजी कट करून झालेली आहे, आता भाजी बनवून घेते आणि त्यानंतर मग पुऱ्या बनवायच्या आहे. तर तर मम्मीने पुऱ्या बनवण्यासाठी वेगळे गहू दळले होते, त्यामध्ये थोडंसं मैदा आणि बेसन पीठ टाकायचं असतं, म्हणजे पुऱ्या छान होतात आणि मस्त होतात, अजिबात फुटत वगैरे नाही. आणि कणिक थोडंसं भिजवून ठेवायचं, म्हणजे मग काय होतं चांगलं भिजलं ना तर पुऱ्याही छान येतात. तर इस्त मस्त आधीच भिजवून ठेवलं होतं स्वयंपाक करायच्या आधी, आणि तरीही ते एवढं भिजलं नव्हतं कारण भाजी आधीच बनवली होती, फक्त चपाती बनवायच्या बाकी होत्या. तर मस्त मग मी लाटून देते होते आणि ताई मस्त उंडे करून देत होती, म्हणजे पटपट कामं होतात. तर म्हटलं मग आणि टाईम पण झालेलं होतं, सध्या कामं पण चालू होते, तुम्ही बघितलं असेल आ सुरुवातीला मम्मीने ते कांदे भरत होते त्यामुळे. आणि मग म्हटलं चल पटपट करून घेऊ. आणि पुऱ्या बनवायला कसं असतं ना, सारण आणि पीठ जर व्यवस्थित छान असेल, कणिक भिजलेलं तर पुऱ्या व्यवस्थित होतात. तुम्ही इथं बघू शकता मस्त अशा बनल्या जात आहेत. आणि सारण तर मम्मीने आधीच भिजवलेलं होतं, सारण अजिबात खराब होत नाही कारण ते कोरडं असतं, रवा वगैरे गूळ वगैरे असतो त्यामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. याची डिटेलमध्ये रेसिपी जर झाली शक्यतो मी तुमच्यासोबत शेअर करेनच. तर इथं मस्त छान सर्व लाटून घेतले आणि त्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मस्त तळून घेते मी. आणि बाकीचं तोपर्यंत पिल्लूचं चालू होतं टरबूज खायचं काम. आणि टम्म फुगतात लग्नाच्या पुऱ्यात एकदम मस्त असतात, कडक आणि छान खायलाही अप्रतिम लागतात. तुम्ही इथे बघू शकता मस्त पुऱ्या बनवून झालेल्या आहे. आणि भाजी बनवलेली आहे शेपूची, तुम्ही इथे बघू शकता. आणि मस्त छान असं म्हटलं तर जेवण करून घेऊ आणि त्यानंतर मग बाकीचे राहिलेल्या पुऱ्या मी बनवून घेते.
निघत ग लवकर.
तर इथं ज्या राहिल्या होत्या त्या बनवून घेते, कारण कणिक जर फ्रीजमध्ये ठेवले ना तर मग पुऱ्या व्यवस्थित आल्या नसत्या, फुटल्या असत्या. तर ज्या बाकीच्या राहिलेल्या होत्या त्याही मी बनवून घेते. मस्त छान असं टम्म फुगतात आणि खायलाही खूप छान होतात आणि मस्त लागतात. तुम्ही खाल्लेलेही असेल. आणि मेन म्हणजे सारणमध्ये रवा गूळ घातलेला असतो, तर रवा छान फुगतो सारणमध्ये, तर पुऱ्याही मस्त होतात. तुम्ही इथं बघा शकता कशा झालेल्या, एकदम टम्म फुगते आणि खायलाही अप्रतिम झाल्या होत्या, मस्त एकच नंबर. आणि मम्मी आधीच बनवत असे, गुढीपाडव्याला आमच्याकडे पुऱ्या बनवतात, पण आम्ही जाणार होतो, मग मम्मीने सारण वगैरे तसंच ठेवलं आमच्यासाठी आणि पिल्लूसाठी. पण पिल्लूला नाही आवडले, त्याने अजिबात खाल्ली नाही. तर मग पुऱ्या वगैरे बनवल्या सर्व आणि मस्त छान असं जेवण वगैरे पण झालेलं आहे. तर असा आजचा छोटासा व्हिडिओ होता, कसं वाटलं नक्की सांगा. आणि थोडंसं मी तुमच्यासोबत जे बाहेर वातावरण आहे ते नक्की सांगा.
तर कसं वाटलं तुम्हाला शेअर केलेला आहे.
आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you, bye.